ओ सरपंच, सरपंच थांबा थांबा. अहो किती वेळचं शोधितोय तुम्हाला मी.
का रे बाळू? मला शोधू सर, काम करणार जरा तिकडे. अरे गावात वाढले, त्याला जरा तणनाशक मारावा, इकडे मला शोधित बसला.
तणनाशक मारिलंय, गवत सगळं जळून गेलंय.
मग?
बरं एक महत्वाचं काम होतं.
हा बोल.
तुम्हाला तर माहिती आहे ना, त्या माझ्या पुतणीचं लग्न ठरलंय.
ठरलं का?
हा हा.
बरं झालं गाड्या. काय करतो पोरगा?
आता ते पोरा कुठंतरी पुण्याला का कुठंतरी कंपनीत आहे कामाला.
अच्छा अच्छा, चला काम करतोय ना, हे महत्वाचं आहे.
हा चला त्याचं कल्याण होईन एकदाच.
बरं आहे बरं आहे.
तुम्हाला तर माहिती आहे, तिचा बाप वारल्यानंतर आईनं मोलमजुरी करून आपलं लहानाची मोठी केली. हा आमच्या आश्रयाला पोरगी वाढली.
हा ना राव.
आता झाली लहानाची मोठी, म्हणलं आता चला लग्न होईन.
नाही नाही, चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे.
काय झालंय, तिच्या आईनं काय झालं, आपलं पै पै करून मोलमजुरी करून ना 50-50 हजार रुपये जमा केले.
हा बर.
आणि ती मला म्हणली की बाळू भाऊ हे पैसे आहेत का, हे एवढे तुमच्याकडे ठेवा.
हा हा
ठीक आहे म्हणलं, माझ्याकडे ठेवतो. मग ते माझ्याकडे ठेवले तर ते उद्या किराणा बिराणा आणायला जाते, जावं लागते.
हा हा
तर ती काय म्हणली की उद्या बिद्या किराणा आणायचा ना तर तेव्हा मग आपण घेऊ. मग एक काम करा, एवढे 50,000 आहेत का तुमच्याकडे ठेवा.
बरं हा.
काय आहे, मी रानात बिनात गेलो कुठं पडले धडले, एक तर माझ्या घराला नाही कुलूप कडी असती, तर हे पैसे तुमच्याकडे राहू दे एवढे.
अरे बाळू, तुझं सगळं खरं आहे, पण मी आता चाललोय 2-3 दिवसासाठी बाहेर गावी. आता जर हे पैसे मी घरात कपाटात ठेवले, हा तो मी उद्या जाताना किराणा आणायला माझ्या भरोश्यावर, आणि पैसे कपाटात मी बाहेर, ते पैसे पडते ना अडकून. त्याच्यापेक्षा आहे ना हे पैसे तुझ्याकडेच राहू दे, कामाला येते ना तुझ्या, परत अडकून पडल्यावर काय उपयोग आहे त्या पैशांचा?
सरपंच लय मोठ्या आशेनं आलो होतो राव तुमच्याकडे. अहो आता ही एवढी मोठी रक्कम, माझ्या घराला कडी आहे तर कुलूप नाही, आणि कुलूप आहे तर आत पेटी नाही. आता एवढी मोठी रक्कम काय आता, जाऊ दे आता.
अरे बाळू, तू काय लहान पोरग आहे रे, राहू दे, पैसे सांभाळता येत नाही असं कधी होतं का? आता मला काम लागलं म्हणून, नाही तर मी तुला कधी नाही म्हणून होय.
आयला सरपंच लय कोड्यात टाकलं राव तुम्ही मला.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो हो.
अरे घंटा बरं झालं भेटलं तू.
कर भाऊ.
ते माझ्या पुतणीचं लग्न आहे आणि लग्नाला तो हजर राहायला पाहिजे.
हा येणार ना जेवायला काय काय?
आता जेवायला बरं का चाललंय, आता भावजाला विचारून काय काय पदार्थ करायचे ते आचार्याचा सल्ला घेतो आणि करू जेवायला मस्तपैकी.
हा बुंदी कर ना, बुंदी लय दिवस झाले बुंदीच नाही खाल्ली.
तू म्हणशील तर बुंदी तर बुंदी करू आपण मस्तपैकी.
आणि डीजे बीजे लावणार आहे की नाही?
आता ते नवरदेवाकडचे लावते ना, आपल्याला आपण काय लावायचं?
आणि मग मला नाचायला लागेल ना.
मग तिथं ये ना, मग तिथं नाचायचं मस्तपैकी, त्याला काय.
हा येतो मी
आपलं जरी लग्न असलं पोरीकडचं ते आपण आपल्या हाऊसपुरी करायची.
ना, एन्जॉय करून घ्या एन्जॉय.
हा बरं, आता मला अजून गावात सांगायचंय, सगळ्याला सांगत हिंडतो आता.
हा
हा चल येऊ का?
चालेल चालेल. हा हो 100% येणार.
नक्की बरं का?
अय बाळू भाऊ, बाळू भाऊ, काय गाड्या याच्यात काय पत्रिका बित्रिका असते? हा पैसे
हो सुजाताबाई, बरं झालं तुम्हाला ते एक सांगायचंय.
काय हो?
ते पोरीचं लग्न ठरलंय.
बाळू भाऊ, तुम्हाला एवढी मोठी पोरगी होती माहितीच नाही.
अहो मला नाही सुजाताबाई, पुतणी आहे माई भावाची.
मग? ओ हा हा हा.
काय झालं, ते भाव वारला आणि सगळी जबाबदारी माझ्यावर आली.
हम्म.
आमची भाऊजाई ती बिचारी लोकांच्या मोलमजुरीला इकडे तिकडे जायची. बरं जाऊ द्या, ते मी काय सांगत बसलोय.
हा.
संध्याकाळी हळद आहे, जोडीने यायचं तुम्ही हळदीला.
हा का? जोडीनं आता यांना कुठं सुट्टी हो, बघते तरी विचारून आले तर आहे.
बघा विचारून आले तर ठीक, नाही तर आपल्या चेअरमनला घेऊन या. काय आहे, गरीबाची पोर आहे, तुम्ही आल्या म्हणजे जरा बरं होईल हळदीला.
बर. हा.
आणि काय होईल, उद्या परत जाणार सोडायला काम येतात ना तुम्ही. बरं या, आणि येताना काय करा, तुमची ती मेकअपची किट आणा, म्हणजे नवरीला काम येईन मेकअप करायला, आहे की नाही?
हा हा चालेल ना. हा. हा चालतंय, आणा ना बाळू भाऊ, करून देईन.
हा. आणि काय होईन, जर चेअरमन जर आले तर मला चेअरमनचा आणि सरपंचाचा तिथे सत्कार करायचा आहे.
हा.
चला बा, गरीबाच्या हाताने आपलं फुलं फुलाची पाकळी त्यांना, आहे की नाही?
बरोबर बरोबर, हा चालेल.
हा म्हणजे मोठ्याच्या लग्नात करतात, पण आपल्या गरीबाच्या लग्नात थोडंफार करावं.
हा.
हा मग येताना.
हा बाळू भाऊ नक्की हळदीला काय सगळ्या कार्यक्रमाला येते मी. हा.
हा काय आता ती गरीबाची लेख आहे, म्हणलं चला याला त्याला सांगून आपलं थाटामाटात थोडं लग्न करावं.
हा. बरोबर.
आता मग हौशी मौजी सगळेच करतात, गरिबांनी नाही करावं असं थोडंच आहे.
हा ना, लय खुश आहे बाळू भाऊ तुम्ही.
हाय आता लेकीचं लग्न म्हणले खुश राहणारच ना मी.
हा खरंय, ते पण आहे.
हा या बरं का मग. हा हा चेअरमनला नक्की घेऊन या.
हो नक्कीच. हा हा.
हा हा झाला आता सगळ्याला सांगून. आईला त्या आचाराला विसर द्या. पिसी पैसे, अयो आईला, अयो देवा, पैसे कुठे गेले? आईला त्या घंट्या पैसे बसलो तुम्ही तिथं तर नाही सरलो. अयो चला लवकर.
नाच नाच.
अय गंठ्या, बरं झालं भेटलं.
हॅलो.
आम्ही मगाशी तुझ्या पैसे आलतो, ती तिथं एक पिशवी होती, बघितली तो?
हा हा, पांढरी ना, पांढरी पिशवी होती.
हा हा कुठं आहे ती?
हा बघितली ना, तिथंच आहे.
कुठं
मी ना हात लावला तिथंच आहे ती.
तिथंच आहे.
हा.
आईला सका
अगं नाच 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 राधे उडू या रंग.
आईला इथं तर गंठ्या नाही आणि पिशवी कुठे गेली? आईला आता काय करू राव, 50,000 येतं, काय करायचं? आईला आता काय झालं ये मायकून आईला सका.
त्या हॉटेलमध्ये यांचा राडा, यांचं वाद मिटवता मिटवता.
ए, ए, कांबले अरे ते बाळूभाऊ रडत चालले काय? अ बाळूभाऊ, बाळूभाऊ इकडे या.
या या, बस इथं.
बसा बसा बसा. काय झालं काय बाळू भाऊ?
अरे बाळ भाऊ, एवढं मर्दासारखं मर्द राव तुम्ही आणि तुमच्या डोळ्यात पाणी.
हा ना राव बाळू भाऊ, मला वाटलं नव्हतं राव तुम्ही पण असं बाई माणसासारखं रडत असताना म्हणून.
हे?
हा, एका टायमाला 10 भाकरी बचणारे माणसं राव तुम्ही. काय झालं काय असं?
अरे आता काय सांगायचंय, जे नको व्हायचं तेच झालंय.
पण झालं काय ते तर सांगतात ना.
हा.
अरे ते माझ्या पुतणीचं लग्न ठरलंय
हा.
आणि मा भाव आहे का बऱ्याच वर्ष झालं वारलेला आहे.
अरे
काय झालं ते माझ्या भाऊजाईनं पै पै गोळा केला रे पोरीच्या लग्नासाठी. लोकांचे मोलमजुरी कर, कोणाचे धुणे भांडे कर, असं करून करून पैसे गोळा केले होते 50,000 रुपये. अरे लय अवघड असतंय बाबा हे, काय सांगायचंय. आणि ते पैसे माझ्या भाऊजाने माझ्याकडे दिले होते.
हा.
आता ते सकाळी सरपंच भेटले होते. मी सरपंचला म्हणलं, सरपंच एवढे 50,000 रुपये ठेवा. त्यांना कुठं बाहेर जायचं होतं पण त्यांनी ठेवले नाही. अरे मायात कुठं आत्म्याने माती खाल्ली आईला सगळा.
अ बाळू भाऊ, अरे अरे
अरे बाळ भाऊ, वा.
आयला अवघड आहे. ते पैशाचं काय झालं मग?
मग तेच पैसे माझ्याकडून कुठं हरले का काय झालं मला मग आठवणाच रे.
हरवले? 50,000 रुपये हरवले.
अरे 50,000 रुपये आता काय सांगायचं. आता मी त्या भाऊजाईला जर कळालं ना तर ती उभी जीव देईन ती. कसा रुप रुपये कमी होता तिनं.
आयला अहो बाळू भाऊ, आम्ही आमच्याकडे एक रुपया असला आम्ही तो हरवून देत नव्हतो, कुठं पडून देत नव्हतो.
हा,
खिशात ठेवला का दाबून ठेवायचो खिशात.
50,000 अख्खे हरवले तर राव बाळ भाऊ तुम्ही.
अरे माझ्याच आत्म्याने कुठं माती खाल्ली का काय झालं मला कळा ना तिच्या आईला सगळा.
अहो काय लक्षात देत असेल ना कुठं ठेवले काय कुठं.
काय ते मी सकाळी त्या गांठ्यापाशी बसलो होतो.
हा
आता ते होते ते पिशीत मी आपल्या तिथं ठेवले, त्याच्या संग गप्पा मारल्या मारल्या, म्हणजे मला आठवण नेमकं त्याच्यापाशी राहिले का कुठं पडले का.
हा
मी परत मागं आलो आणि गंठ्याला विचारलं त्यावर गंठ्या तिथून गेला होता.
हा.
त्याला नाही रे, मला नाही माहिती. आय आता लय अवघड झालं रे. आता अवघड असतं रे आता ते लग्न.
अहो, थोडी खिडकी नाही ना बाळ भाऊ, ते 10-20 हजार नाही, 2-5 हजार नाही, अख्खे 50,000 येतात ना
हा ना राव, 50,000
50,000 येत.
राव.
रुपये आहेत राव.
आता मला सांग, उद्या पाहुणे रावळे येते, लग्न कार्य बघ कसं वाट लावायचं, काय स्वयंपाक करायचा आहे, भांडे कुंडे कसे घ्यायचे. लेकी बाळीचं लय अवघड असतं रे बरो, तुम्हाला नाही कळायचं ते. अरे जर थोडं काही जर कमी जादा पडलं ना तर आयुष्यभर पाहुणे रावळे टोमणे देते तिला.
खरे राव बाळ भाऊ तुमचं. कुठं बघावा, कुठं शोधावा राव बाळ भाऊ, पण तुमचे पैसे आता तुम्हाला आठवत नाही तुम्ही कुठून गेले कुठून बसले आता
आम्ही कमावते नाही तर.
अरे मग थोडी नाही ना रे रक्कम.
सापडायचे.
उद्या आता काय ते भावजाईला काय तोंड दाखवून काय सांगू तिला आता, सांग बरं.
हा ना राव, आता लयच अवघड झालं राव बाळ भाऊ हे.
हा ना
पण तुम्ही रडू नका बाळ भाऊ, शांत व्हा, काहीतरी याच्यावर मार्ग निघल.
हा ना.
तुम्ही रडून असं काय होणार आहे का आता? हरवले पडले पण जरा थोडं शांत बसा, जरा पाणी बिणी आणू का तुम्हाला?
नको नको.
बाळू भाऊ, हे तुझे पैसे.
हायो हायला, बरं चाललं रे.
बाळू भाऊ, हे तुझे पैसे पाहून मला काही क्षणापुरता मोह झालता रे, पण मला माहित नव्हतं तू हे पैसे कुठून आणि कसे कसे आणले. अरे मी माझ्या उभ्या आयुष्यात एवढे पैसे कधीच बघितले नाही. तुला वाटत असं गंठ्या भामटा आहे, गंठ्या चोरटा आहे, पण एवढे पैसे एकदम बघितल्यामुळे मला थोडा मोह आवरता नाही आला. आणि या पैशा अभावी तुझ्या पुतणीचं लग्न जर मोडलं असतं ना, ते सगळ्यात जास्त पाप मला लागलं असतं. कारण आपल्या अख्ख्या गावात मला एकट्याला माहिती लग्न मोडण्याचं दुःख काय असतं ते.
खरंय.
बाळ भाऊ, मी मेल्यानंतर जर का स्वर्गात गेलो ना, मी तिथं देवाला विनंती करणार आहे, पुढच्या जन्मी मला कुत्र्याच्या नाही तर मांजराच्या जन्माला घाल, पण गरीबाच्या पोटी मला जन्माला नको घालू, कारण गरिबीचे चटके सोसण्याचं ताकद आता माझ्या अजिबात नाहीये.
गप गंठ्या गप.